तर महाराष्ट्रातील धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण देण्याबाबत टाटा समाज विज्ञान संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणाचा अभ्यास अहवाल सरकारला प्राप्त झालाय आणि त्यावरील कार्यवाही अहवाल पुढील अधिवेशनात सभागृहात मांडण्यात येईल असं आश्वासन खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं तर आरक्षणासाठी धनगर समाजही आक्रमक झालेला पाहायला मिळतोय धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर निवडणुकीत धडा शिकवू असा इशारा धनगर समाजाच्या नेत्यांनी ने दिला धनगर नेते गोपीचंद पडळकर आणि उत्तम जाणकार यांच्या बरोबर हेलिकॉप्टर मधून बातचीत केली आहे सागर आव्हाड यांनी राज्यात धनगर आरक्षणाचा मुद्दा सध्या चांगला गाजत आहे मराठा समाजाला विधिमंडळामध्ये एकमताने मंजुरी जी आहे ती देण्यात आलेली आहे धनगर समाजाच्या राज्यामध्ये सभा ज्या आहेत त्या सुरू आहेत धनगर नेते आपल्याबरोबर आहेत आपण बातचीत करणार आहोत नेमकं आरक्षण कशा पद्धतीने देणं गरजेचं आहे आणि काय करणं गरजेचं आहे कारण की पाच वर्षापूर्वी राज्य सरकारने धनगर समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती मात्र आज आहेत आरक्षण दिलं गेलं नाही आहे त्यामुळं अखेरचा लढा गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर यांनी सुरू केलेला आहे आज राज्यात तीन सभा होत आहेत आपल्याबरोबर उत्तमराव जानकर आहेत गोपीचंद पडळकर आहेत राज्यात तीन सभा आहेत काय मागण्या तुमच्या असणाऱ्या काय इशारा आहे यामध्ये दे, गेल्या चार वर्षापासून सरकार आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये टाळाटाळ करत आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये वर्ष आहे जर या महिन्यामध्ये आरक्षण या दिलं नाही तर हे भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये येणार नाही यासाठी समाज प्रबोधन करण्यासाठी आम्ही संपूर्ण राज्यभर जागृती करत आहे आणि आता भविष्यामध्ये जर कोणत्याही सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही गेली चाळीस पन्नास वर्ष सातत्यानं धनगर समाजाच्या आरक्षणावरती राजकारण केलं जात आहे आणि असताना आम्हाला आरक्षण दिलं जात नाही म्हणून त्या विरोधामध्ये आम्ही संपूर्ण राज्यभर जनजागृती करत आहे एकंदरीतच आपण बघितलं तर सोळा टक्के आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलं आहे ओबीसी नेते नाराज आहेत आणि ज्या पद्धतीने आवाज उठवणं गरजेचं होतं तो, तो आवाज जो आहे तो उठवला गेला नाही गोपीनाथ जी काय सांगा मराठा समाजाला आरक्षणाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे पण काल जेव्हा घोषणा केलेली आहे तेव्हा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ओबीसीला धक्का नाही ओबीसीला जर धक्का लागला लागत असेल तर यामध्ये मोठा उद्रेक होईल पण त्यांनी तशी तशी तरतूद केलेली आहे त्यामुळं गरीब मराठा समाज आहे त्यांनासुद्धा आरक्षण हे गरजेचं आहे पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता यापूर्वी धनगर समाजाचे अनेक मोर्चे निघाले महादेवराव जानकरांनी बारामतीमध्ये मोठ्या सभा घेतल्या चार वर्षापूर्वी सरकारने शब्द दिला होता तो शब्द आज तायत पाळला गेला नाही काय इशारा सरकारला आजपर्यंत अनेक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये झाली पण ती आंदोलनं नेतृत्वाला एखादं पद देऊन विधानपरिषद राज्यसभा किंवा महामंडळ किंवा मंत्रीपद देऊन ते आंदोलन मोडीत काढायचा त्या त्या सरकारनं प्रयत्न केला मी आणि मान्य उत्तमराव जानकर साहेबांनी आम्ही अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा हा लढा कोणत्याही पदासाठी कोणत्याही विधान परिषद राज्यसभेसाठी केलेला नाही हा लढा शेवटच्या धनगराच्या पोराच्या हातामध्ये यष्टीचं सर्टिफिकेट मिळावं यासाठीचा हा लढा उभा केलेला आहे आणि आम्हा दोघांना प्रचंड आत्मविश्वास आहे की आम्ही सर्टिफिकेट घेतल्याशिवाय थांबणार नाही जो अहवाल आहे अहवालामध्येही बऱ्याचशा त्रुटी ज्या आहेत त्या पाहायला मिळाल्या काय म्हणत मुळातच एखाद्या समाजाचा आरक्षणामध्ये समावेश करायचा असेल तर त्याचा संविधानिक संस्था नेमून सर्वे करायला पाहिजे त्याच्या चाली रीती परंपरा देवदेवता बघायला पाहिजे धनगर समाज हा मुळात एस टीमध्ये समाविष्ट आहे आम्ही कुठली मागणी करत नाही आम्ही म्हणतोय अंमलबजावणी करा आम्ही छत्तीस नंबरला ओरांग आणि धनगर आहोत तर आमची अंमलबजावणी करा आम्हालाही कुठल्याही पद्धतीचं दुसरं काही सांगू नका आम्हाला सर्टिफिकेट द्या अशी आमची मागणी आहे त्यामुळं धनगरांना फसवण्याच्या भानगडीमध्ये सरकारनं पडू नये शेवटचा धनगर आम्ही जागा करतो आहे आम्ही फिरतोय कशासाठी आम्हाला दुसरं काही नाही काम आम्हाला समाज जागा करायचा आहे आणि त्याला आरक्षण मिळतं कसं त्याची प्रक्रिया कशी आहे ही आम्ही शेवटच्या लिहिता वाचता बोलता येत नाही अशा लोकांना सुद्धा आरक्षणाची प्रक्रिया समजावून सांगतोय टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सला संविधानिक दर्जा नाही आहे मुळात धनगर समाजाला कुठल्याही संस्थे संस्थेची नेमणूक करणं त्याचा कुठलाही अहवाल तयार करणं किंवा त्याचा कुठलाही अभ्यास करण्याची गरज नाही गोव्यामध्ये अनेक वेळा मी सांगतोय की गवळी धनगरांचा समावेश करण्यासाठी गोवा सरकारनं एका संविधानिक संस्थेची नेमणूक करून पॉझिटिव्ह अहवाल केंद्रांना पाठवला होता तरीसुद्धा चार वेळा आयनं तो अहवाल परत पाठवला आहे धनगरांना आरक्षण देण्यासंदर्भात एकोणीसशे सासष्टला वसंतराव नाईकांनी आणि बावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशीला पवारांनी शिफारस पाठवली होती शिफारस पाठवून धनगरांना आरक्षण मिळत नाही त्याला प्रचंड इच्छाशक्तीची गरज आहे म्हणून मध्य प्रदेश सरकारनं गोंड आणि गोवारी यांच्यासाठी जे परिपत्रक काढलेलं आहे मध्य प्रदेश सरकारनं जे परिपत्रक काढलं आहे कलेक्टरांना की ह्यांना परि सर्टिफिकेट द्या तशा पद्धतीचं परिपत्रक माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काढावं आणि महाराष्ट्रातल्या धनगरांच्या पोरांना एस टीचं सर्टिफिकेट वाटायचं चालू करावं तुम्ही जर शिफारस पाठवून म्हणाल की धनगरांना आम्ही खुश करू शकतो हो धनगर तुमच्या बाजून येणार नाही ना धनगर भंडारा उधळणार नाही धनगर कुठल्याही पद्धतीचं तुमचं डिजिटल लावणार नाही धनगर कुठल्याही पद्धतीचा जल्लोष साजरा करणार नाही